गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar सिंहगडावर जाऊन आलो. जाताना अजिबात पाऊस नव्हता. ढग एखादा यायचा पण लगेच लख्ख प्रकाश पडायचा. गडावर गेलो, गडावर प्रचंड गर्दी होती, खूप तरुण लोक आलेले होते, खूप मजा चाललेली होती. पण मी पावसाची वाट बघत होतो, पाऊस काही येईना. खूप अक्ष आकाश असं निळं स्वच्छ पांढऱ्या ढगांनी भरलेलं होतं. पण शेवटी एकदाचा असा एक खूप मोठा काळा ढग आला आणि मग मी उतरायला लागलो. आणि मग उतरताना अशा सरी येत होत्या. सरी म्हणजे छोट्या छोट्या नाजूक नाजूक सरी बरं का. तर त्या सरींमधनं चालत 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 उतरायला अतिशय मजा आली. तर आज असा सिंहगड रम्य झाला.
हळून ये.
और यहाँ पे
दिखना तो चाहिए थका है बंदा करके.
पण त्याच्यासाठी कन्सेप्ट क्लिअर केलं.
दादा, मी जाऊ का वरी?
अख्खा गड फिरून झाला पण पाऊस काही आला नाही. आला तो येताना आला, पण छान आला, मजा आली.